दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काही दिवसांपूर्वी अभोणा police ठाणे हद्दीत अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला होता. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. या घटनेचा उलगडा अखेर nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने केलाय. अभोणा ते कनाशी रोडवरील गोळाखाल शिवारात पुलाखालील नाल्यात एका अज्ञात इसमाचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला होता. या संदर्भात अभोणा police ठाण्यात भादवी कलम 302, 200 प्रमाणे अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनेचा तपास करण्यास सुरुवात केली. घटना घडल्यापासून सलग 7 दिवस कनाशी व अभोणा परिसरात पथक तळ ठोकून होते. घटनेचा तपास निश्चित करून व सातत्याने अथक परिश्रम करून तसेच तांत्रिक बाबींची पडताळणी करून ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथील काही इसम घटना घडलेल्या दिवशी कारमधून संशयितरित्या आल्याची माहिती पथकाला मिळाली. त्या अनुषंगाने तपास करून पथकाने आरोपी नामे बबलू शेख व सादिक खान यांना ताब्यात घेऊन त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. मयत शाहरुख खान याच्या वर्तनाला कंटाळून सदर इसमांनी त्याला मारहाण केली. या मारहाणी दरम्यान तो बेशुद्ध झाल्यानंतर मयत झाल्याचं समजून या इसमांनी पेट्रोल टाकून मृतदेह जाळून टाकल्याची कबुली दिली आहे. सदरची कारवाई विशेष police महानिरीक्षक nashik परिक्षेत्र दत्तात्रय कराळे, nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय police अधिकारी कळवण विभाग किरण सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजीव सुर्वे, सहाय्यक police निरीक्षक गणेश शिंदे, police उपनिरीक्षक संदीप पाटील, police हवालदार नवनाथ सानप, चेतन संवत्सकर, police नाईक विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, योगेश कोळी, प्रदीप बहिरम, शरद मोगल, भवर, विकी मजदे यांच्यासह पथकाने केली. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.